आपल्या घरामध्ये गॅस शेगडीचा वापर रोज केला जातो आणि पीठ म्हटलं तर त्याचाही वापर रोज 2 टाइम केला जातो, कारण पोळी करायची असते, भाकरी करायची असते. पण या पिठाचा वापर गॅस शेगडीसाठी तुम्ही कधी करून बघितलाय का? नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता घेऊन आली आहे एक जबरदस्त व्हिडिओ. तर तुम्ही बघू शकता गॅस शेगडीवरती जर काही तळण काढलं तर अशा पद्धतीने ऑइल पूर्ण गॅस शेगडीवरती होतं आणि गॅस शेगडी ऑइली होऊन जाते. त्याचबरोबर कधी चहा केला असेल तर अशा पद्धतीने चहा उतू जातो किंवा दूध उतू जातं आणि मग ते जर ड्राय झालं ना तर निघण्यास खूप आपल्याला कष्ट करावे लागतात, घासणीचा वापर करावा लागतो. मग अशा वेळेस स्क्रॅचेस सुद्धा पडतात. जर तुम्ही तळण काढलेलं असेल आणि अशा पद्धतीने तेल गॅस शेगडीवर सांडलेलं असेल तर ज्वारीचं, गव्हाचं किंवा कोणतंही पीठ तुम्ही यावरती अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्या. आता सगळ्या याच्यावरती करायला गरज नाहीये, फक्त तुम्हाला काय करायचंय, जिथे जिथे तेल आहे तिथे तिथे गव्हाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल, बाजरीचं पीठ असेल किंवा मैदा हे घेऊ शकता. फक्त बेसन घेऊ नका, कारण बेसन चिकट असतं तर ते याला चिटकू शकतं. तर या पद्धतीने फक्त काय करायचंय, 30 ते 40 सेकंद आपण त्या तेलावरती कोणतंही पीठ टाकलं तर ते ठेवायचंय आणि नंतर अशा पद्धतीने एकत्र करायचं. तुम्ही बघणार जे तेल होतं गॅस शेगडीवरती ते तेल ह्या गव्हाचं पीठ काय करेल, ते तेल पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेईल आणि एवढी तेलकट झालेली गॅस शेगडी न जास्त काही कष्ट करता, न घासणीचा वापर करता, न आपल्या गॅस शेगडीला बिलकुल स्क्रॅचेस आणता आपण इझिली करू शकतो. अगदी थोडंसं गव्हाचं पीठ मी घेतलं होतं बघा, काही जास्त वायासुद्धा गेलेलं नाहीये आणि इझिली गॅस शेगडी साफ झाली. आता हीच गॅस शेगडी जर मी अशा पद्धतीने स्मार्ट वर्क नसतं केलं तर मला घासणीने घासावं लागलं असतं, त्या उलट मला यावरती पाणीसुद्धा टाकावं लागलं असतं. म्हणजेच काय, तर मी आत्ताच गॅस शेगडी पाण्याने धुतली तर पुन्हा पुन्हा गॅस शेगडी मी बिलकुल पाण्याने धुत नाही, मी फक्त ती ओल्या फडक्याने व्यवस्थित पुसून घेत असते. बघा ना किती सोपं झालंय ना, आपल्या घरामध्ये सगळं सोल्युशन असतं, फक्त आपल्याला स्मार्ट पद्धतीने गोष्टी केल्या तर त्या आपले कष्ट सुद्धा वाचवतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं काम इझी सुद्धा करतात. चला आता तेलकटपणा कसा घालवायचा गॅस शेगडीचा हे तुम्हाला समजलं असेल. जर चिकट सुद्धा झाली असेल तर सेम स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे. पण जर भाजी उतू गेली असेल, दूध उतू गेलं असेल किंवा मग चहा उतू गेला असेल आणि असं ड्राय झालं असेल तर याला कसं साफ करायचं, तर मीठ घ्यायचं बघा, जिथे जिथे पूर्ण हे ड्राय झालेलं आहे, गॅस ओटा असेल तिथे सुद्धा तुम्हाला सेम फॉलो करायचं. पण गॅस ओट्याला कसं आपण घासू शकतो, त्यामुळे काही टेन्शन नाही राहत. पण अशा पद्धतीने मीठ स्प्रेड करून टाकायचं, त्यावरती डिशवॉश लिक्विड टाकायचं. डिशवॉश लिक्विड नसेल तर लिक्विड डिटर्जंट किंवा निरमा तुम्ही इकडे वापरू शकता, फक्त निरम्याचं तुम्हाला मात्र पाणी करावं लागेल. त्यानंतर टाकायचं व्हिनेगर. आता जेव्हा आपण यावरती व्हिनेगर टाकतो तेव्हा 20 ते 30 सेकंद त्याला रेस्टिंग टाइम द्यायचा, कारण ते पूर्ण ड्राय झालेलं असतं. आणि नंतर त्यावरती टाकायचं सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट, तो म्हणजे बेकिंग सोडा. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इकडे इनोचा वापर करू शकता. इनोचा अर्धा सॅचेट तुम्हाला लागेल. जास्त प्रमाणात असेल तर थोडंसं जास्त लागू शकतं. जसं आपण यावरती बेकिंग सोडा स्प्रेड करून टाकतो ना, तर तुम्ही बघणार व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याची रिॲक्शन व्हायला सुरुवात होते. तर हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. तुम्हाला घासणीचाही वापर करायची गरज पडणार नाही, एवढं जबरदस्त पद्धतीने हे निघतं. थोडंसं व्हिनेगर मी वरून त्यावरती टाकलंय. बघा हे फसफसायला लागलेलं आहे, म्हणजे याची रिॲक्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जिथे खूप ड्राय झालं होतं ते अलगदरित्या निघतं. पण आपल्या गॅस शेगडीला ना असे नट बोल्ट असतात बघा, जिथे बर्नर असतं तिथे तिथे घाण असते. सो तिथे अशा जुन्या टूथब्रशचा वापर करायचा आहे. तुम्ही आता ना हे केल्यानंतर फक्त ओल्या फडक्याने जरी पुसलं तर तुम्हाला बिलकुल साफ झालेलं दिसेल या पद्धतीने. किंवा जर तुम्हाला असं वाटलंच घासणीने घासायचं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, पण घासणीने घासायची खरं तर काही आवश्यकता नाहीये. पण तेलकटच झाली होती आणि असंही आपण तेल पूर्ण त्याचं काढलेलं आहे गव्हाचं पीठ वापरून, तर म्हटलं चलाच माझी गॅस शेगडी सुद्धा व्यवस्थितरित्या साफ होऊन जाईल म्हणून एकदा घासणीचा हात मी फिरवून घेते आहे. आता बघा स्वयंपाक झाल्याबरोबर स्टीलची गॅस शेगडी असेल तर तुम्ही हे डायरेक्टली करू शकता, पण मात्र तुमच्याकडे जर ग्लासची गॅस शेगडी असेल तर मात्र अशा वेळेस तुम्हाला तुमची गॅस शेगडी ही टोटली थंड करून घ्यावी लागेल, नाहीतर ग्लास ब्रेक होऊ शकतो. बघा या पद्धतीने ओला फडका घ्यायचा आणि पुसून घ्यायचा. बघा कसा डाग होता आणि आता बघा पूर्ण क्लीन झालेला आहे. एकदम सोपी मेथड आहे. तुमच्या किचन ओट्यावरती जर ना हार्ड वॉटर म्हणजे क्षारयुक्त पाण्याचे जर पांढरे डाग झाले असेल ना, तिथे सुद्धा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस पिळायचा, त्यावरती बेकिंग सोडा टाकायचा आणि थोडं रेस्ट करू द्यायचं त्याला आणि नंतर घासायचं. थोडंसं हार्पिक किंवा कोलगेटचा वापर करू शकता, पण किचन आहे त्यामुळे आपण हार्पिक अवॉइड करतो. तर व्हाईटवाला कोलगेट असतं ना बघा, त्याचा वापर तुम्ही करू शकता. फक्त ओल्या फडक्याने पुसून घेते, कारण डीप क्लिनिंग मी तुम्हाला मागच्या 2 ते 3 व्हिडिओ झाले तिथे डीप क्लिनिंग केली होती, त्यामुळे मी महिना 2 महिने बिलकुल यावरती पाणी टाकत नाही. या पद्धतीने ओल्या फडक्याने जर गॅस शेगडी पुसली ना, तुम्ही घासणीचा वापर करून अगदी खसखस जरी घासली आणि पाणी न टाकता फक्त ओल्या फडक्याने जरी अशा पद्धतीने पुसून घेतली तर गॅस शेगडी अशी वाटते की नवी कोरीच झाली की काय. या पद्धतीने गॅस शेगडी नक्की साफ करा. बर्नर कशा पद्धतीने क्लीन करायचे यावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता जेव्हाही आपण हे पुसतो बघा, तर जेव्हा डीप क्लिनिंग करतो तर आपण खालची बाजूसुद्धा व्यवस्थित साफ करतो. त्यामुळे मी डेली काय करते तर वरच्या बाजूने क्लीन करते, पण एखाद्या वेळेस जर दूध चहा उतू गेला असेल तर खालची बाजूसुद्धा मी साफ करते, कारण बर्नरची जी खालची बाजू असते ती थोडीशी घाण झालेली असते. सो माझी तर गॅस शेगडी साफ झालेली आहे. तुम्ही तुमची गॅस शेगडी कधी साफ करणार आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते सुद्धा सांगा.